नमस्कार मंडळी, राम राम. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा विषय असा आहे की प्रत्येक युट्यूबरचं स्वप्न असतं आपलं चॅनेल कोणत्याही परिस्थितीत monetize व्हावं. त्यासाठी भरपूर कष्ट करतो प्रत्येक युट्यूबर. तर आमची पण जर्नी जवळपास अशीच आहे. 2 वर्षापूर्वी आम्ही चॅनेल चालू केलं होतं आणि खूप आम्हाला पण स्ट्रगल करायला लागलं. हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगूच. बऱ्याच अडचणी आल्या, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की घरातल्यांची साथ होती. ऍक्च्युली चॅनेल हिनेच चालू केलं, हिचंच चॅनेल आहे. म्हणजे माझी हिला साथ होती आणि सगळ्या घरातल्यांची आम्हा दोघांना साथ होती.
घरातल्यांची आम्हाला साथ. तर मंडळी, जवळजवळ 2023च्या जुलै महिन्याच्या आसपास आम्ही चॅनल चालू केलं होतं. तर चॅनल चालू केल्यानंतर सगळ्यांनाच असं वाटत असतं की अरे काय करावं, काय करावं. तर नेमकं मी त्या दिवशी नवीन ड्रेस घातला, म्हणलं आज आपण शुभारंभ करूया आणि चॅनल चालू करूयाच करून. नवीन मोबाईल घेतलेला होता. हे कामाला निघालेले, मी यांना बोलली चला माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर ते म्हणाले नाही ना, मी तुझा काढायचं असलं तर आता कॅमेरा धरतो आणि व्हिडिओ काढतो. म्हणलं नाही, मला तुम्ही सोबत पाहिजेतच माझ्या व्हिडिओमध्ये. सो म्हणून मी ह्यांना जबरदस्ती आणलं माझ्यासोबत व्हिडिओ काढण्यासाठी. तर व्हिडिओ काढायला सुरुवात केली. एक दोन रिटेक मध्येच आमचा एकदम व्हिडिओ खूप भारी झाला होता, तो मस्त झाला होता व्हिडिओ. आणि स्पेशली म्हणजे माझ्या नणंदबाई त्या व्हिडिओ काढायला आल्या, कारण आम्ही त्यावेळेला आमच्याकडे तर स्टँड पण नव्हतं, काहीच नव्हतं. म्हणलं कसा व्हिडिओ काढायचा, काय करायचं, म्हणून आम्ही आमची नुकतीच सुरुवात होती. तर माझ्या नणंदबाई आल्या होत्या व्हिडिओ काढायला. व्हिडिओ काढायला घेतला, व्हिडिओ काढला. हे तर पहिला बोलत राहू दे राहू दे, पण ह्यांना पण नंतर वाटायला लागलं चला आपण काढूया हिच्यासोबत व्हिडिओ. त्यावेळेला आपलं चॅनलचं नाव पण Marathi jodi नव्हता, Marathi jodi नव्हतं.
गोकुळ मानसी नाव ठेवलं होतं. आणि दुसरी गोष्ट, कोणताही प्लॅनिंग न करता व्हिडिओ काढलेला होता.
आम्ही विचार करत होतो काय नाव ठेवायचं काय, माझ्या सगळ्याच म्हणजे घरातले फुल फॅमिली विचार करत होती की काय ठेवायचं नाही, तेच आपण नाव जे आहे तेच आपण ठेवूया वगैरे. हे का आम्हाला घरात माझे दीर पण आम्हाला दोघांना म्हणजे शॉर्ट फॉर्मने कधी कधी आवाज देतात, तर ते म्हणत होते मँगो ठेवा, मग मॅनगो, <laughs> मानसीचा मॅन मँगो ठेवा तुमचं चॅनलचं नाव.
मानसीचा MAN आणि गोकुळचा गो.
अशी आमची सगळी एकदम मस्करीच चालली होती, असं एकदम सिरियसनेसच नव्हतं त्याच्यामध्ये की आता बघूया काय चाललेलं ते.
काय झालं होतं की कोणताही प्लॅन नव्हतं आणि स्टँड पण नव्हता आमच्याकडे. काही असं ठरवून काहीच केलेलं नव्हतं. हिला एक चॅनेल काढायचं होतं, लोक काढत होती म्हणून व्हिडिओ काढायचे, शॉर्ट्स काढायचे, तसं बाकी फेमस व्हायचं, एवढे 91,000 सबस्क्रायबर पर्यंत जायचं,
फेमस व्हायचं तर असं हे काहीच नव्हतं.
91,000 सबस्क्रायबर पर्यंत पोहोचायचं. आता 100K होतीलच आपले. हे कोणतंही स्वप्न त्यावेळी तरी नव्हतं.
त्यावेळी नव्हतंच नव्हतं.
पण असं झालं की पहिला व्हिडिओ शूट केला. पहिला व्हिडिओ शूट केल्यानंतर ताईने शूट केला, आमच्याकडे कॅमेरा पण नव्हता.
आमच्याकडे आम्हाला मदत करणार विशेष म्हणजे ना आम्हाला कोणतीच माहिती कोणीच दिली नाही. आम्ही स्वतःहूनच अनुभवातनं सगळ्या गोष्टी शिकलोय.
यांचं पहिला एक चॅनल आहे, म्हणजे ह्या चॅनलच्या पहिला एक चॅनल आहे.
पण त्यामध्ये मी कीबोर्ड वाजवतो, तर ते विशेष असं लक्ष देऊन ते चॅनल बनवलं नव्हतं ते पण.
हा.
याच्यामध्ये व्हिडिओ शूट करण्यापासून एडिटिंग पर्यंत, आता आमच्या स्वतःच्या आवाजातले तुम्ही व्हिडिओ बघा, त्याचं एडिटिंग बघा आम्ही कशा प्रकारे करतो ते. त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः कोणालाही न विचारता किंवा कोणाची मदत न घेता मी स्वतःहून करून करून एक्सपिरियन्सने काही गोष्टी मी शिकलेलो आहे. सुरुवातीला आम्ही आमच्या आवाजातले व्हिडिओ करत नव्हतो. सुरुवातीला तसं झालं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्ही एक इंदोरीकर महाराजांचा एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यानंतर तो बघता बघता असा व्हायरल झाला की म्हणजे आमच्यासाठी तो व्हायरल होता. 650-700 के पर्यंत जवळपास तो व्हिडिओ गेला. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी एखादा युट्यूबर व्हिडिओ टाकतो आणि त्याचा एखादा व्हिडिओ व्हायरल जातो, म्हणजे त्या 10K पण मोठी अचिव्हमेंट असते त्यावेळी. तर आमचा तो जवळपास 600-650 के वर गेला. तर आम्हाला इतकं भारी वाटायला लागलं, असं वाटायला लागलं यार खरोखर आता आपण युट्यूब करू शकतो, आता काहीतरी आपण करू शकतो.
आम्ही ज्या वेळेला म्हणजे मी शाळेतनं घरी आली का मी बघायची की किती झाले, YT वरती किती व्ह्यूज आलेले आहेत वगैरे चेक करायची. एवढी खुश व्हायची, मला माझ्या कधी व्हायचं, बापरे एवढे व्ह्यूज आले, एवढे व्ह्यूज. मी लगेच त्यांना फोन करायची, ओ हे बघा ना असे व्ह्यूज आले तसे. आणि कमेंट, बाबो तुम्ही आम्हाला कमेंटने सुद्धा, म्हणजे व्ह्यूजने नाही तर कमेंटने पण एवढा छान प्रतिसाद दिला होता ना आम्हाला, खूप भारी वाटायचं. अशा अजून सुद्धा मला हे खूप छान वाटतं. माझं चॅनल ऍक्च्युली मला ह्याच्यामुळे पण आवडतं की एक लाईव्ह आणि एक युट्यूब कमेंटमुळे ना सगळ्या लोकांनी आम्हाला एवढं जवळ समजलंय ना की ते खरंच आम्हाला एवढं छान कमेंट टाकतात, एवढं छान बोलतात आमच्याशी. त्या इंदुरीकर महाराजांच्या व्हिडिओवरती एकाने कमेंट केली होती की दादाला बोलले होते की दादा लिहून देते, लिहून पुढच्या वर्षी दिवाळीपर्यंत तू दुसरा इंदुरीकर महाराज बनतोय.
नाही, त्यानंतर इंदुरीकर महाराजांचे बरेचसे व्हिडिओ आमचे व्हायरल झाले.
हा, व्हायरल झाले.
पण कसं असतं, युट्यूबचा अल्गोरिदम हा चेंज होत राहतो. ऑडियन्स कधी कधी युट्यूब आपला ऑडियन्स प्रॉपर देण्यामध्ये काहीतरी गडबड होते ऑडियन्सच्या बाबतीमध्ये, ही गोष्ट मला बरोबर माहिती आहे. त्यानंतर इंदुरीकर महाराजांचे व्हिडिओ थोडं व्हायरल होणं कमी झालं. मग आम्ही विचार केला की आता आपण डायलॉग करायला सुरुवात करूया. तर मग आम्ही राहुल दादांचे डायलॉग केले आणि वैशू लकी ऑफिशियल यांचे काही डायलॉग करायला सुरुवात केली. तर त्यातनं पण आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. एवढं नॉलेज सुरुवातीला नव्हतं की बाबा आपण स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ कसे करावे, त्याच्यानंतर मग त्याला एडिटिंग कसं करावं, त्याला साऊंड इफेक्ट कसे द्यावे, हे कोणतंच नॉलेज माझ्याकडे नव्हतं. पण मनात एक इच्छा होती, बाबा देवाने आम्हाला दोघांना पण बरा आवाज दिलेला आहे, <laughs> म्हणजे चांगला आवाज दिलेला आहे. काही लोकांना आवडेल, काही लोकांना नाही आवडणार, हेटर्सला तर अजिबातच नाही आवडणार.
तर आपण आपल्या आवाजातले व्हिडिओ पण करू शकतो. आणि मग हळूहळू हळूहळू आम्ही ती गोष्ट करायला सुरुवात केली. त्यानंतर युट्यूबची पण अशी पॉलिसी आली की बाबा तुम्ही रियूज कंटेंट वापरू नका. आता ते किती एक्झॅक्टली त्या गोष्टीमध्ये फिट बसतंय हे टेक्निकली मी नाही सांगू शकत, पण रियूज कंटेंट तुम्ही वापरू नका. मग आम्ही बोललो की ठीक आहे, राहुल दादाने आतापर्यंत एवढी साथ दिली. खरंच राहुल दादाचे आम्ही मनापासून आभार मानतो.
खरंच खरंच.
त्यांच्यामुळे पण बऱ्याच गोष्टी आम्ही शिकलो. राहुल दादापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला तर ते एखादी कमेंट आम्हाला करतील.
बापरे! इंदुरीकर महाराज, राहुल दादा, खरंच आम्ही त्यांचे व्हिडिओ भरपूर केले.
हा, भाऊ कदमांचे व्हिडिओ आम्ही बघितले.
भाऊ कदम
भाऊ कदमने तर जबरदस्त आम्हाला जबरदस्त.
जबरदस्त जबरदस्त.
तर अशा प्रकारे आम्ही हळूहळू मग स्विच केलं. किती दिवस राहुल दादावर, राहुल दादा बोलेल अरे बाळा तुला मी हात पकडून इथपर्यंत आणलंय, आता तू स्वतः चालायला शिक. हा, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी होती की चॅनेल monetize कसं झालं आणि कधी झालं. सुरुवातीला व्हिडिओ चालू केल्यानंतरच पहिल्या 90 दिवसामध्येच तुमचा इतका भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळाला की शॉर्ट्स पॉलिसीवरती आम्ही पहिल्या 90 दिवसामध्ये 10 मिलियन म्हणजेच 1 क्रोर व्ह्यूज कंप्लीट केले. काही व्हिडिओला 2 मिलियन, काही व्हिडिओला 1 मिलियन, अशा 1 मिलियनचे 2-3 व्हिडिओ आमचे गेले, 2 मिलियनचे एखादा व्हिडिओ आमचा गेला, 600K, 800K, 900K वर आमचे व्हिडिओ गेले. आणि फायनली म्हणजे आम्ही जे कधी विचारही केला नव्हता की चॅनल कधीतरी monetize होईल आणि आमचे 5,000 10,000 सबस्क्रायबर होतील इथपर्यंत पण विचार नव्हता. तर बघता बघता पहिल्या 3 महिन्यामध्ये जवळपास आपले 10-12 हजार सबस्क्रायबर पण झाले आणि चॅनल पण monetize झालं.
आता चॅनल तर monetize झालं, पण आता चॅनल monetize झाल्यानंतर नवीन एक प्रकार सुरू झाला, तो म्हणजे डॉलर जमा होण्याचा. हे आमच्यासाठी खरंच खूप खुशीची गोष्ट होती, कारण एक कोणतं पण आपण जे काम करतो त्या कामाची ज्यावेळेला आपल्याला पोच पावती मिळते त्यावेळेला खरंच खूप बरं वाटतं. तर तसं आमच्या ना डॉलर जमा व्हायला लागले. जस जशी ती लाईन पुढे पुढे जायची माझी खुशी खूप खूप वाढायची. अरे बापरे, काहीतरी नवीन घडतंय, काहीतरी नवीन होतंय असं सारखं वाटत राहायचं. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, कृपेमुळे लगेचच जवळजवळ 6 महिन्यातच आमचा पहिला
पहिल्या 6 महिन्यातच आमचा पहिला पगार आला आणि पहिला पगार पण आमचा I guess 108 109 dollar something हा आमचा पहिला पगार.
म्हणजे $100 तुमचे कंप्लीट होणं गरजेचंच असतं. $100 नंतरच तुम्हाला तो पेमेंट येतो, म्हणजे पहिला पेमेंट, सगळे पेमेंट असेच येतात. मग ते कधी होतं त्याच्यावरती डिपेंड असतं. तर मग आमचा $100 जमा झाला, 108 झालेले ना त्यावेळेला.
108 109 डॉलर समथिंग आमचा पहिला पगार आला.
हा.
आणि मग आम्हाला वाटलं की खरोखर युट्यूब आपल्या कामाचा आहे. जर तुम्हाला पण एक गोष्ट सांगतोय, कधी हार मानू नका. पहिल्या 6 महिन्यात, 8 महिन्यात, वर्षभरात जर तुमचं चॅनल monetize होत असेल किंवा तुम्ही प्रयत्न तिथपर्यंत पोहोचत असाल तर हार मानू नका, थोडे अजून प्रयत्न करा, 100% चॅनल monetize होणार. आणि फक्त आपला प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये असतं. जास्तीत जास्त चांगले व्हिडिओ बनवणं, लोकांचं एंटरटेनमेंट करणं, वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवणं हे आपल्या हातामध्ये असतं. हेच आम्ही शिकलोय. आता मागच्या 1.5-2 वर्षामध्ये आम्ही हेच शिकलोय बाबा लोकांना काय आवडतंय त्याचा अभ्यास करायचा, त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, जास्तीत जास्त असे व्हिडिओ बनवायचे की बाबा कुटुंब, अख्खं कुटुंब बसून बघू शकतं. त्याच्यामध्ये असं आपण महाराष्ट्राची आपली संस्कृतीच आहे की बाबा वल्गर किंवा काही अशा वाईट गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवायच्या नाहीत किंवा बोलायच्या नाहीत. काही लोक करतात तसंही, तो विषय राहिला बाजूला. पण आम्ही आमचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न हाच होता की बाबा फॅमिलीतल्या लहान मुलापासून ते वयोवृद्ध आजी आजोबापर्यंत सर्वांना व्हिडिओ आवडावे. तर त्या हिशोबाने आम्ही व्हिडिओ बनवत गेलो आणि मग आमचा दुसरा पगार पण हळूहळू जमा व्हायला लागला. आपल्या चॅनलचे मेंबर बनले, आपल्या चॅनलवरती सुपर चॅट यायला लागले काही प्रमाणात. तर असं
आणि इव्हन आम्ही लाईव्ह सुद्धा जवळजवळ 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर
महत्वाची गोष्ट अशी की आम्ही लाईव्ह वरती चॅनल monetize केलं नाही.
केलेलं नाही.
आमचे 50,000 सबस्क्रायबर आणि जवळपास 3 ते 4 पगार आल्यानंतर आम्ही लाईव्ह चालू केलेलं आहे. आमचं प्युअर एफर्ट्सने, म्हणजे बऱ्याच लोकांचं असं असं असतं की बाबा लाईव्ह चालू ठेवलं, तिथे लोक आली, वॉच टाइम वाढला, हे सहज होणारी गोष्ट आहे. पण ज्यावेळी तुम्ही शॉर्ट्सच्या माध्यमातून किंवा लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून चॅनल सबस्क्राईब, चॅनल monetize करता किंवा लोक तुम्हाला तिथे सबस्क्राईब करतात, त्यावेळी ते तुमची कला बघून केलेलं असतं.
कला बघून करतो.
तर हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. मी परत एकदा सांगतो, ज्यावेळी लोक तुमची कला बघून चॅनलला सबस्क्राईब करतात, उदाहरणार्थ शॉर्ट्स वरती किंवा लॉंग व्हिडिओवरती, किंवा तुमचं नॉलेज बघून तुम्हाला ज्यावेळी सबस्क्राईब करतात ना, तर ते आपले खरे सबस्क्रायबर असतात. लाईव्ह वरती काय होतं की आपण बसतो, ऑटोमॅटिक वॉच टाइम वाढत जातो, बसतोय, लोक येतात जातात, गप्पा मारून जातात. तर ही खूप सोपी पद्धत झाली. पण आम्हाला अभिमान आहे की आम्ही 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट केल्यानंतर आम्ही लाईव्ह घ्यायला सुरुवात केलं. आणि आम्ही नेहमी एकमेकांशी बोलताना हेच बोलतो की हे आपले जे सबस्क्रायबर आहेत ते आपले प्युअर सबस्क्रायबर आहेत. त्यांनी आपली कला बघून किंवा आपल्यातलं काहीतरी गुण त्यांनी बघितलाय, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. तर मंडळी, आता आपले जवळपास 91,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता 100K पर्यंत आपण पोहोचू. थोडंसं स्लो झालंय, पण आम्ही हार मारणाऱ्यातले नाहीये. थोडं स्लो झालंय, 80,000 नंतर जवळपास ग्रोथ थोडी स्लो झालेली आहे. ठीक आहे, युट्यूबचा अल्गोरिदम चेंज होत असतो, त्यानुसार आपलं युट्यूब कधी प्रमोट करतं,
आणि नवीन नवीन अपडेट येत असतात, त्यानुसार चाललोय आम्ही पण त्याच्याबरोबर.
चाललोय त्याच्यासोबतच. तर 100K I hope लवकरच पूर्ण होतील, जर तुमच्या सर्वांची साथ असेल. तुम्ही जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर बऱ्याच लोकांनी असं करतात की बाबा ते व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत, कारण की त्यांना समजत नाही किंवा राहून जातं. तर आमच्या दोघांची पण Marathi jodiतर्फे हीच विनंती आहे की जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि 100Kच्या जर्नीचे, 100Kच्या फॅमिलीचे तुम्ही पण भागीदार व्हा. तुम्ही पण आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हा. आमच्या दुःखामध्ये जसं तुम्ही सहभागी होता तसं आमच्या आनंदामध्ये पण सहभागी व्हा आणि आम्हाला अशीच साथ कायम देत राहा.